श्रीरंग परांजपे. गेले 1 ते 2 वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग डोंबिवली जिमखान्यातले रहिवासी, पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे. वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी, मी स्वतः फोन करून बोललेलो आहे. 1-2 दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार, खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. आज गेले 8 दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत आणि जोपर्यंत इथे अधिकारी येणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.
गेली अनेक वर्ष 27 गाव.
बघा, हे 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 असं आहे की वारंवार निवेदन देऊन जर आम्हाला कुठल्याच कोणाकडूनच काही जर उत्तर येत नसेल तर आम्हाला एक गठ्ठा कुठल्या तरी पूर्णपणे एकतर इलेक्शनवर बहिष्कार टाकणं, मतदान न करणं हे आम्हाला या एरियाला घ्यावंच लागेल.
आमच्या लाईनवर.